राज्यातील रेशन दुकानाला माल वाटप करण्यासाठी वेळ वाढवून देण्याची मागणी. अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना महाराष्ट्र विकास सेना पक्षाचं निवेदन. महाराष्ट्र राज्याचे अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांनी त्यांच्या मंत्रालयात असलेल्या कार्यालयात निवेदन सादर करून राज्यातील रेशन दुकानाला माल वाटप करण्यासाठी वेळ वाढवून देण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व रेशन दुकानांमध्ये असलेल्या मशीन बंद अवस्थेत असून रेशन कार्डधारकांना माल पुरवठा करता येत नसून संपूर्ण महिना संपत आला तरी मशीन चालत नाहीये आणि रेशन कार्डधारकांना या मालापासून वंचित राहावं लागणार आहे. तरी राज्यातील रेशन कार्डधारकांची होणारी अडचण तात्काळ थांबवावी आणि रेशन दुकानदार हे चालू महिन्याचा माल पुढील महिन्यात देणार नाहीत अशी शक्यता असून रेशन कार्डधारकांना माल पुरवठा न केल्यास त्यांना उपासमारीला तोंड द्यावं लागणार आहे. तरी आपल्या स्तरावरून तात्काळ माल पुरवठा करण्यासाठी वेळ वाढवून द्यावा अशी मागणी महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे.
नमस्ते, मी किरण साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्ष प्रमुख. आज महाराष्ट्र राज्याचे अन्न पुरवठा मंत्री सन्माननीय छगन भुजबळ साहेब यांना जे राज्यामध्ये रेशन दुकानामध्ये असलेल्या मशिनीचा सर्व्हर डाऊन झालेला आहे आणि ते मशीन बंद असल्यामुळे लोकांना थंब देऊन माल घेणं अतिशय अवघड जात आहे. त्यामुळं माल वाटपासाठी या राज्यातील सर्व रेशन दुकानदाराला वाढवून वेळ मिळावा अशी मागणी या ठिकाणी मी अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ साहेब यांच्याकडे केलेली आहे. माझ्या मागणीच्या अनुषंगानं छगन भुजबळ साहेब यांनी सकारात्मक विचार करून या येणारा 31 तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत या ठिकाणी काहीतरी आदेश काढून या रेशन दुकानदारांना माल वाटप करण्यासाठी, पुरवठा करण्यासाठी वेळ वाढवून द्यावा अशी कळकळीची विनंती आहे. याच्या पाठीमागचं कारण असं आहे की काही रेशन दुकानदार या राज्यामधील कार्डधारकांना सांगतायत की 1 तारखेपर्यंत जर आम्हाला तसा काही आदेश आला नाही तर आम्ही आणि मशीन चालू झाल्या नाहीत तर आम्ही निश्चितपणाने तुम्हाला पुढल्या महिन्यातला माल मिळेल की नाही याची शाश्वतता देऊ शकत नाही. त्यामुळे या रेशन दुकानाच्या माल वाटपामध्ये फार मोठा भ्रष्टाचार या महाराष्ट्र राज्यामध्ये होऊ शकतो अशी शंका सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या आणि सर्वसामान्य रेशन कार्डधारकाच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. त्यामुळं या गैरसोयीमुळे रेशन कार्डधारकांना उपासमारीला सामोरं जावं लागतंय. तर पुरवठा विभागाचे मंत्री म्हणून छगन भुजबळ साहेब यांनी तात्काळ याची दखल घ्यावी आणि राज्यातील सर्व रेशन दुकानाला माल पुरवठा करण्यासाठी वेळ वाढवून द्यावा अशी विनंती करणारं निवेदन आम्ही महाराष्ट्र राज्याचे मंत्रालयामध्ये दिलेलं आहे. धन्यवाद.